अरे आई, आपण इथं समजे तापायला लागला, तिकडं पप्पा एकटेच ऊस तोडायला, त्यांना जीव नाही का?
तुला आहे का?
मला आहे ना.
मग जा ना तू, आम्ही आलोच ना.
इकडे बघ.
आधी तू निघ, पुन्हा आम्ही आलो.
काय करायचं तर कर. माझा बाप घरी आहे गावात.
अरे दादा, आम्हाला सांगण्या अगोदर तू हाल इथं.
आम्ही सकाळीच म्हणलो होतो तापायचं नाही, डायरेक्ट चला.
हाल ना मग तू हल ना, निघ ना.
काय हाल ना?
आम्ही आमचं
अरे तू मोठा भाऊ आहेस ना भया, तुला काय पाहिजे?
गावाकडे.
तू पटकन आली
बाप कोणाचा ऊस तोडायला?
ओ वहिनी, बागावर तुमचा नवरा मला हलवायला लागायला.
तुम्ही आणि ते मी मदत घेत नाही.
म्हणजे चला आपलं एक काकरी घेऊन जाऊ आपण पुढे.
एक काकरी मग मी तर दीडच घेते, अर्ध्यातून घुसते तिकडून.
म्हणजे तसं नाही हो, चार चार पाच एक काकरी
पडलेली घेते, मला वंडी करून जाते.
चल म्हणजे आपल्या ह्यांच्या नगर नादी लागायचं.
त्यांना लागायले गार.
अरे पाला उली उली येतो आणायचं तर आणा, नाही पातळ लागा तिकडे, तुम्हाला सांगितलं ना.
चहावाला बी कवा येतोय काय माहिती.
चहाला 15 दिवसाला त्याला बागादाराला सांगणार चहा पी आणू नको बाबा म्हणून.
लय ताप देली ते.
ताण दिली तिकडे.